रायगडसह कोकणातील सर्वात महत्त्वाचा आणि लाडका सण म्हणून ज्या गणेशोत्सवाची ओळख आहे तो गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेला आहे. आज आपण रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील कर्जत बाजारपेठेमध्ये आहोत, ज्या ठिकाणी गणेश उत्सवाच्या सजावटीसाठी अत्यंत शोभिवंत आणि दर्जेदार अशा वस्तू या ठिकाणी आलेल्या आहेत आणि नेमकं बाजारपेठा ज्या आहेत गजबजलेल्या आहेत, ग्राहकांनी बाजारपेठा बहरलेल्या आहेत. नेमकं कोणत्या कोणत्या वस्तू गणेश उत्सवासाठी सजावटीसाठी या ठिकाणी उपलब्ध आहेत हे आपण या ठिकाणी जाणून घेतोय. या दुकानांचे काही मालक आपल्यासोबत या ठिकाणी आहेत, जेणेकरून ग्राहकांना चांगल्या प्रकारच्या शोभिवंत वस्तू देता याव्यात, मकर सजावटीच्या वस्तू देता याव्यात, यासाठी संपूर्णतः या बाजारपेठा ज्या आहेत त्या संपूर्ण साहित्याने बहरलेल्या आहेत. ताई, काय नाव तुझं, काय सांगशील, कशा पद्धतीनं सर्व बाजारपेठ सजलेली आहे या इथं सांगा.
माझं नाव सपना विनोद पांडे. आपल्या दुकानाचं नाव आहे ललित जनरल स्टोअर्स. आपल्या दुकानाला आज चाळीस ते पंचेचाळीस वर्ष पूर्ण झालेले आहेत. आता गणपतीचा सीझन असल्या कारणामुळे आपण सगळ्या गणपतीच्या होम डेकॉरच्या किंवा अ, शोभिवंत वस्तू सगळ्या लावलेल्या आहेत. पाट आहेत, ब- मखर आहे, अ, पडदे आहेत, अ, कंठ्या आहेत, ज्या काही तुम्हाला लागतील अ, व- शोभिवंत वस्तू त्या आपल्या दुकानामध्ये अवेलेबल आहेत. तसंच आपल्याकडे सीजनल वाईज गोष्टी चालतात, म्हणजे आपण त्या वस्तू आणतो आणि अ, ग्राहकांना प्रोव्हाइड करतो. तसेच आपल्याकडे अ, आपण स्पेशलिस्ट आहोत फ्रेमसाठी, तसेच सायकल सायकल्ससाठी. आणि तुम्हाला आत्ता सध्या अ, गणपतीसाठी ज्या पण काय वस्तू लागतील त्या तुम्हाला रिटेलमध्ये आणि होलसेलमध्ये दोन्ही याच्यात मिळतील. ग्राहकांची जशी मागणी असेल त्याप्रमाणे आपण अ, गोष्टी इथे ठेवतो. ग्रास, फुलांच्या माळी किंवा अ, ह्या कुंड्या वगैरे. तर तुम्ही ब- येऊ शकता, एकदा भेट द्या दुकानाला.
एकूणच आपण बघतोय की रायगड आणि कोकणामध्ये कोकण हा निसर्गरम्य असं सगळं पर्यटन स्थळ आहे किंवा सर्वांचंच आकर्षण स्थळ आहे. आपण जर बघाल तर कोकणामध्ये जास्तीत जास्त पसंती जी आहे ती पर्यावरणपूरक आणि इको फ्रेंडली गणपती उत्सव साजरा करण्यावर भर दिला जातो. आपल्या दुकानामध्ये तशा प्रकारचं साहित्य कोणकोणतं आहे आणि कसं उपलब्ध करून देता?
आपल्याकडे ग्रास आहे, त्याच्या प्रकारे आपल्याकडे फुलं पण आहेत, मंडप आहेत. म्हणजे आपण थर्माकोल न यूज करता आपण ते जे अ, पडदे आहेत ते मागे लावू शकतो. त्याच्यामुळे एक शो पण येईल अ, गणपती ठेवल्यानंतर आणि आपल्याकडे इको फ्रेंडली पण ते होऊन जाईल.
एकूणच आपण बघतोय की रायगड जिल्ह्यातील पर्यावरणपूरक असा गणेश उत्सव साजरा करण्यासाठी आवश्यक असलेल्या ज्या साहित्य आहेत ते साहित्य गणपती उत्सवाच्या निमित्तानं संपूर्ण बाजारपेठेत आले. ताई, काय नाव तुमचं, काय सांगाल?
माझं नाव दीपाली मधुकर पांडे. तर आमच्या दुकानात असं आहे की फक्त गणपतीचा सीझनच नाही तर ऑल सीझनही केले जातात. खेडेपाड्यातली लोकही आमच्या दुकानाला अवश्य भेट देतात. आमचं दुकान हे फ्रेमसाठी स्पेशल जरी असलं तरी सायकलीपासून लहान मुलांच्या वॉकर, गाद्या ह्यासुद्धा आमच्या दुकानात उपलब्ध असतात आणि योग्य भावात दिल्या असत दिल्या जातात. पनवेल, ठाणे या इकडूनही लोक आमच्याकडे येतात आणि मोबाईलवरतीही संपर्क साधून आम्ही त्यांच्या ऑर्डर पूर्ण करत असतो. होळीचाही सीझन आमच्याकडे केला जातात. अरुण नलावडे अवश्य आमच्या दुकानाला भेट देतात होळीच्या सीझनसाठी.
आणि आम्ही प्रत्येक सीझन व्यवस्थित, शाळेचा पण सीझन आम्ही एवढा व्यवस्थित साजरा करतो की म्हणजे खेड्यातील लोकांना मोठ्या मोठ्या वह्या घ्यायच्या असल्या मुलांना तरी ते इथंच येतात आणि पुस्तकं जी असतात ती निम्म्या किमतीतसुद्धा दिली जातात. आणि आता गणपती सीझनसाठी तर कोकणात तुम्हाला तर माहितीच आहे की गणपती सीझन हा खूप मोठ्या उत्सवात साजरा केला जातो. गणपती सीझन हा कोकणी लोकांचा खूप आवडीचा सण असतो. तर आमच्याकडे खूप साऱ्या व्हरायटी असतात, वेगवेगळ्या प्रकारची फुलं असतात, माळे असतात, झुंबर असतात. आणि नवीन आम्ही म्हणजे कर्जतमध्ये, पूर्ण कर्जतमध्ये कुठेही मिळणार नाही असे गणपतीसाठी आम्ही झालर आणि मंडप ठेवलेले आहे. त्याला सध्या खूप जास्त मागणी आहे, कारण लोकांना पर्यावरणाचं संतुलन राखून सण साजरे करायचे आहेत, तर लोकं मंडपला जास्त पसंती देत आहेत आणि आमच्याकडे ते अवेलेबल आहे. तर अवश्य एकदा भेट द्या. धन्यवाद.
जनतेच्या मागणीनुसार साहित्याचा पुरवठा करण्यासाठी हे दुकान प्रसिद्ध आहे. मागील चाळीस वर्षापासून या ठिकाणची जी बाजारपेठ आहे त्या बाजारपेठेमधलं हे नावाजलेलं एक दुकान आहे. दादा, काय सांगाल, कशा पद्धतीनं प्रतिसाद कसा आहे? यंदा गणेश उत्सव कसा साजरा होतो? एका बाजूला महागाई खूप वाढलेली आहे, तर कशा पद्धतीनं आता सध्या व्यवसाय, पूर्वीचा दहा वर्षापूर्वीचा ध व्यवसाय आणि आताचा व्यवसाय कसा, रिस्पॉन्स कसा आहे?
आम्ही चाळीस पंचेचाळीस वर्ष धंदा करतो आहे, पण मला अजून पण आठवत नाही गणपतीचा सीझन कधी फेल गेला आहे. लोक कुठूनही पैसे घेतात, कुठूनही उत्साह घेतात आणि तो सण साजरा करतात. त्यामुळे मला वाटत नाही की दिवाळी फेल जाते, हे नाही फेल जात कधी. गणपती कधीच फेल गेले नाही अजूनपर्यंत.
कशी गर्दी आहे? महिला, तरुण तरुणी सगळे दुकानामध्ये पूर्ण ब गजबजलेलं आहे दुकान. आत्ता देखील आपण बघतोय. काय सांग,
गर्दी आजपासून स्टार्ट झालेली आहे. नंतर आम्हाला घरामध्ये चार चार पाच पाच माणसं ठेवायला लागतील. एकाचं काम नाही आहे, चार चार पाच पाच जण लागतात इथे.
एकूणच बघतोय. ताई, काय सांगाल, कशा पद्धतीनं या इथे कशा पद्धतीनं तुम्हाला आता सध्या रिस्पॉन्स आहे? गणपतीसाठी पूर्ण कुटुंब तुमचं दुकानामध्ये असतं का?
हो हो.
काय नाव तुमचं?
माझं नाव मनीषा ललित पांडे. आमचं हे गणपतीचं सीझनचं सामान आहे. तिथे खूप गर्दी राहते. आमच्या घरातले ऑल फॅमिली येऊन इथे उभे राहतात की ग गिऱ्हाईकाला जायला आतमध्ये जागा नसते, एवढी खूप गर्दी असते आमच्या इथे. धन्यवाद.
दीदी, काय नाव तुझं?
माझं नाव दिशा मधुकर पांडे.
काय तरी तुझ्या माहितीमध्ये काय काय आपल्या दुकानामध्ये विकायला आहे?
आमच्या दुकानामध्ये मंडप, फुलदाणी आणि ग्रास हे खूप डिमांडमध्ये आहे.
पण कसे ग्राहकांची गर्दी कशी होते? ग्राहक असे बोलतात का की भाव कमी करा किंवा काय?
हो, बोलतात आणि आम्ही कमी करून देतो त्यांना. आमचे रेट जास्त रिजनेबल नाही आहेत.
रिजनेबल आहे.
हां, रिजनेबल आहे.
एकूणच आपण बघतोय की कर्जतच्या बाजारपेठेमधलं हे दुकान आहे आणि एकूणच संपूर्णतः या बाजारपेठेमध्ये फेरफटका मारला तर सर्वत्र फु फुलं असतील किंवा इतर शोभिवंत साहित्य असेल, मकराचं साहित्य असेल किंवा इतर ज्या फुलदा फुलदाण्या असतील, संपूर्णतः मोत्यांच्या माळा असतील, गणपती उत्सवासाठी लागणारं प्रत्येक एक साहित्य या दुकानांमध्ये या ठिकाणी पाहायला मिळतं आहे. अत्यंत रंगीबेरंगी अशा पद्धतीनं या बाजारपेठा सजलेल्या आहेत. संपूर्ण मन या ठिकाणी आल्यानंतर रमून जाईल अशा पद्धतीच्या या शोभिवंत बाजारपेठा पाहून देखील येथे संपूर्ण माणसं, गणेश भक्त हे रमताना आपल्याला पाहायला मिळतात. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी Dhammashil Sawant, रायगड, कोकण.